मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आमरण उपोषण सुरू आहे आणि राज्यभरातून जे मुंबईत आझाद मैदानात जे मराठा आंदोलक दाखल झाले त्यांची गैरसोय झाली होती आणि त्यानंतर राज्यभरातून एक संतापाचा उद्रेक निर्माण झाला आणि राज्यभरातून जे आहे ते मराठा आंदोलकांच्यासाठी रसद पुरवण्याची सुरुवात झालेली आहे. आरक्षणाची ज्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून देखील आता मोठ्या प्रमाणात रसद पुरवठा आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या आहे या कोल्हापुरातल्या एका ठिकाणी आणि सगळी आपण दृश्य पाहतो की राजगिऱ्याचे लाडू असतील, फळं असतील, पाण्याच्या बॉटल असतील, फरसाण असेल, असे मोठ्या प्रमाणात जे की कोरडा खाऊ जे आहे ते कोल्हापुरातून मुंबईला रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि या सगळ्या वर बोलण्यासाठी आपल्याकडे मराठा समाजाचे नेते आहेत. काय सांगाल, आज कोल्हापुरातून रसद पुरवण्यात येत आहे?
मुंबईमध्ये संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेले आहेत, तमाम महाराष्ट्रातील मराठ्यांचा एक अशी भावना आहे की जी लढाई आहे ही भावी पिढीसाठी, आपल्या लेकरांच्यासाठी चालल्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रातून एक झंझावत कोट्यावधी मराठे आता मुंबईमध्ये पोहोचलेले आहे. प्रशासनानं अशा वेळी एक माणुसकीच्या आणि मानवतेच्या भावनेनं मदत करणं गरजेचं असताना सुद्धा या ठिकाणी अन्न, पाणी, अगदी संडासारखे ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या सुद्धा न पुरवून एक प्रकारचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठ्यांची हाल अपेक्षा झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून आणि विशेषतः कोल्हापुरामध्ये आम्ही सर्व सकल मराठा समाजातून एक ठरवलं की आपण आता रसद पुरवायची आहे, रसद पुरवायची आहे आणि अशा पद्धतीनं एक ट्रकपेक्षा एका दिवसात जमा झालेला आहे आणि अशा पद्धतीनं तिथे लागणारे जे काही बाल जीवनावश्यक वस्तू आहे त्या पाठवण्याचा निर्णय या कोल्हापूर जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
मला सांग, कशा प्रकारे नियोजन सगळं केलेलं आहे?
आपण आज कोल्हापूर शहरामधून तालीम संस्था असून द्यात, मंडळी असून द्यात व पदाधिकारी यांना आवाहन केलं होतं. त्या आव्हानाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला गेले एक दिवसात इथे गेले 500 किलो सफरचंद असतील, पाण्याच्या बॉटल कमीत कमी 20,000 आहेत, बिस्किट पुडे कमीत कमी 20,000 आलेले आहेत. आपले कोरडा खाऊ जे फरसाणा वगैरे आहे तो जवळजवळ 200 ते 250 किलो आपल्याला जमा झालेला आहे. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण की नाही तिथल्या आपल्या मराठा बांधवांना 500 रेनकोट घेऊन चाललेलो आहे आणि हे आम्ही स्वतः तिथे जाऊन कोल्हापूर सकल मराठा समाज व मराठा संघटनेच्या माध्यमातून मी स्वतः जाऊन तिथे हे आपण पुरवठा करणार आहोत.
कशा प्रकारे काय नेमकं तुम्ही आता या सगळ्या सरकारला आवाहन करणार?
सरकारला हे लक्षात आलेलं नाही की मराठ्यांना चिखलात लढाया करणे, अंधारात लढाया करणे हे नवीन नाही. कुठल्याही सोयी सुविधा नसताना मराठ्यांनी लढाया केलेल्या आहेत. त्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती व्हायला लागलेली आहे. मराठ्यांचं तिथं जरी वाटत असलं यासनी तर त्याच्यापेक्षा वाईट परिस्थितीमध्ये गावगाड्यामधला मराठा राहतोय. त्यामुळे गैरसोयीबद्दल काय नाही, गैरसोय होत्या त्याच्याबद्दल उर्वरित महाराष्ट्रातनं रसद पोचायला चालू झालेली आहे. खरं तर हे सरकारनं मुंबईमध्ये मराठे आलेले आहेत, त्यांची सोय करायला पाहिजे, त्यांचा काटा काढायच्या मागे लागू नये. मराठ्यांनी छापा टाकलेला आहे तुमच्यावर. आमचं असं म्हणणं आहे की तिथे जी लोक आलेले आहेत ती प्रमुख मागणी, त्यांची गैरसोय वगैरे हा मुद्दा सगळा बाजूला ठेवून प्रमुख मागणी जी आरक्षणाची आहे त्या मागण्या मान्य कराव्यात आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
कितपत या लढ्याला यश येईल असं वाटतं?
लोक मागे सरकणार नाहीत. आता ते सुरुवातीला त्यासनी वाटले की 5000 लोकांच्यावर मैदान फक्त भरेल आणि बाकी एका दिवसात उठतील. अहो, मुंबईची भूमी पर पवित्र झाली असेल एवढ्या संख्येने मराठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे हे माघार घेणार नाही ही भूमिका आहे. यापूर्वीच्या जे मोर्चे निघालेले होते आरक्षणाचे त्याच्यामध्ये विविध प्रकारचे नेते होते. आता एकच नेता, खमक्या नेता मनोज जरांगे पाटील आहे. त्यांनी सांगितले आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरकायचं नाही. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीतली लोक मुंबईमध्ये आता घुसायला सुरू झालेली आहेत.
खरं तर शहराबरोबर जिल्ह्यातून देखील ग्रामीण भागातून देखील मदत होण्यास सुरुवात झालेली आहे. कशा प्रकारे?
आता मी ग्रामीण भागातून या ठिकाणी 1 टन फरसाणा घेऊन आलोय, 500 भाकरी आणलेले आहेत, पाण्याचे बॉटल आणलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जेवढं मराठ्यांना सरकार खिंडीत पकडायचं जर धोरण धरलं तर इतिहासाची पुनरावृत्ती होणार. जेवढं तुम्ही मराठ्यांना त्रास देशील तेवढ्या पद्धतीनं मराठा या ठिकाणी ईर्ष्येने या आंदोलनामध्ये उतरणार आहे. आणि आपण मनोज दादांनी सांगितल्याप्रमाणे आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही या त्यांच्या भूमिकेला कोटीनं पाठिंबा या ठिकाणी, कोटीनं मराठ्यांचा पाठिंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आम्ही ही रसद जोपर्यंत आंदोलन चालणार आहे तोपर्यंत प्रत्येक दिवशी एक गावात एक टेम्पो या ठिकाणी आम्ही पोहोचवणार आहे. या अशा पद्धतीची ताकद आम्ही या आंदोलनाला या ठिकाणी लावणार आहे. हे आंदोलन हे आमच्या भावी पिढीसाठी आहे आणि येणाऱ्या काळात आमचा जो गरजवंत मराठा समाज आहे त्यांना या ठिकाणी या आरक्षणातून न्याय मिळणार आहे.
खरं तर महिला देखील आपल्याला या सगळ्या सहभागी झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल, आता मोठ्या प्रमाणात जे ते मुंबईत मराठा समाज दाखल होत आहे, एकीकडे त्यांची कोंडी होती, आता राज्यभरातून देखील रसद पुरवण्यास सुरुवात झाली आहे.
काय ना?
राज्यभरातून त्यांना रसद पुरवण्यास सुरुवात झालेली आहे मराठा बांधवांना.
हो, ऍक्च्युली कसं झालंय, आता आम्ही 2-3 दिवस जरांगे पाटलांनी जसं आंदोलन चालू केलं तसं तसं बघतोय आपण की वृत्तपत्रातून वाचत आहे, मोबाईलमधून बघतोय आपण की कशी राज्य सरकारने आपली कोंडी केली आहे आपल्या marathi बांधवांची. त्यांना पाण्याचं बंद केले, परत खाण्याचं हॉटेल वगैरे सगळं बंद केले. तर त्या बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण इथून हे आपला फरसाणा वगैरे सफरचंद ते पाठवत आहे. आपले marathi बांधव हे आपल्यासाठी लढत आहेत, तिथे मुंबईमध्ये जाऊन आपल्या मुलांच्या भविष्यासाठी लढत आहेत. तर त्यांना आम्ही काहीही कमी पडू देणार नाही. आता जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही यातून त्यांना आमच्या परीने जे का होईल ते आम्ही त्यांना रोजचं पाठवत जाऊ त्यांना. आणि माझी अशी इच्छा की जरांगे पाटलांनी आरक्षण हे घेऊनच यावं आणि आम्ही दादांच्या पाठीमागं कायम उभे आहोत.
आपण बघितलं की या होत्या मराठा समाजाच्या भावनांनी मोठ्या प्रमाणात.